Rahaupdatenews.
एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन मागील बाजूस आग. चाळीसगाव हिरापूर रोड एकशे बत्तीस केव्हीच्या मागील बाजूनं मेहुणबारे गावाचे कनेक्शन असलेल्या केबलचा ब्लास्ट झाल्याचं कळलंय. त्यामुळं केबलने पेट घेऊन आग एकोणीस मार्च रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास लागली. केबलला आग लागल्यामुळं आजूबाजूच्या घासनं आग वाढली. मात्र नगर परिषदेचे अग्निशमक दलाचे पाणी बंब दोन फायर फायटर वेळीच आल्यानं आग आटोक्यात आणण्यासाठी नगर परिषद अग्निशमक दलाचे कर्मचारी यांनी मेहनत घेऊन आग विझवली. तोपर्यंत चाळीसगाव शहरासह ग्रामीण भागात इलेक्ट्रिक सप्लाय बंद होता. मात्र थोड्या वेळात लाईट सुरू करण्यात आली. महावितरण अधिकारी कर्मचारी यांनी चांगली मेहनत घेतली. काही जीवितहानी यात झाली नाही. घटनास्थळी खडकी ग्रामपंचायतचे रजनीकांत उर्फ नाना पाटील मदत कार्यासाठी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.